भात हे भोर तालुक्याच्या पश्चिम भागातील प्रमुख पीक. या पारंपरिक पद्धतीच्या पिकापासून शेतकऱ्यांना जेमतेम उत्पन्न मिळत असते. भात पीक घेतल्यानंतर शेतकऱ्यांना इतर पिकापासून फारसे उत्पन्न मिळत नाही. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रशिक्षणे व शेतकरी सहलींच्या माध्यमातून नवीन पीक पद्धतीची माहिती देण्यात आली. हळद पीक लागवड करणे व त्यावर प्रक्रिया करणे यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती तसेच वाई तालुक्यातील शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले. मागील तीन वर्षापूर्वी नाटंबी गावातील पाच शेतकऱ्यांनी हळद पीक लागवडीचा यशस्वी प्रयोग केला. यानंतर या भागात हळद पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत गेली. सुरुवातीस हळदीवर प्रक्रिया करण्याची साधने उपलब्ध नसल्यामुळे या शेतकऱ्यांना हळद शिजवणे व त्याची पावडर करणे यासाठी वाई तालुक्यात जावे लागायचे. मागील वर्षी हळद शिजवण्याचे कुकर तयार करण्यासाठी आत्मा अंतर्गत सहाय्य करण्यात आले.
पारंपरिक पीक भात शेतीचं या ठिकाणी फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात घेतलं जायचं. त्याचबरोबर भात शेतीला जोडून असं भुईमुगाचं पीक या ठिकाणी घेतलं जायचं. परंतु भुईमुगाच्या पिकाला या ठिकाणी असणाऱ्या रानडुकरांचा आणि हरणांचा त्रास व्हायचा आणि त्याच्यामुळे ते पीक हातात यायचं नाही. तर त्याला पर्याय म्हणून येथील शेतकऱ्यांनी आत्मांतर्गत प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी हळदीचं उत्पन्न घेण्यास सुरुवात केलेली आहे.
मी नारायण धोंडीबा साळुंके, गाव नाटंबी, तालुका भोर. आम आत्मांतर्गत आमच्याकडे सेंद्रिय शेती गट तयार झाला. त्यातून आम्ही त्यांच्या ट्रिपला गेल्यानंतर आम्ही हळदीचं प्रात्यक्षिक तिथं पाहिलं. ते पाहिल्यानंतर आम्हालाही वाटलं की आम्हाला हळद करावी, कारण पूर्वपार आमचा भात शेती आणि इतर किरकोळ पिकं असायची, इतर पीक नव्हतं. तर भात शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही हे हळदीच्या ह्याच्याकडे वळलो आणि हळदीकडे वळल्यानंतर आम्हाला सुरुवातीला थोडं उत्पन्न कमी झालं आणि उत्पन्न कमी होत असताना सुद्धा काय होतं, शिजवणं, त्याचं पॉलिश करणं, दळणं याच्यासाठी आम्हाला वाईला वगैरे जावं लागायचं, त्यामुळे थोडा त्रास होता. परंतु आम्ही एक दोन वर्ष एक वर्ष त्याचा त्रास काढला आणि नंतर मग आत्माकडून आम्हाला शिजवण्यासाठी कुकर आणि दळण्यासाठी द दळायचं मशीन मिळालं. त्यामुळं आम्हाला हे पीक अधिक फायदेशीर ठरू लागलं, कारण आम्ही हे सर्व हळदीचं पीक तयार करून आम्हालासुद्धा इथं पुन्हा मुंबई या ठिकाणी दोनशे रुपये किलोनं आमची सेंद्रिय हळद विक्री जाते. त्यामुळं आमचा इथं नफा झाला. आणि आत्ता आम्ही जवळजवळ एक पहिले सुरुवातीला तीन चार लोकं करत होतो, पण आता एक दहा लोकं आम्ही हळद करतो आहे आणि अजून एक दहा लोकं तयार करण्याच्या उद्देशानं तयार होत आहेत.
हळदीचे पीक घेणे व त्यावर प्रक्रिया करणे यासाठी मौजे नाटंबी येथील शेतकरी श्री नारायण धोंडीबा साळुंखे यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर या भागातील शेतकऱ्यांनी त्यांना साथ दिली. या भागातील शेतकरी हळदीचे पीक पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने घेतात. यासाठी कोणत्याही रासायनिक खतांचा किंवा औषधांचा वापर करत नाहीत. त्यामुळे चांगल्या प्रतीची हळद या भागात पिकते. पिकवलेल्या हळदीवर प्रक्रिया करून तिची पावडर तयार केली जाते. हळद पावडरची दोनशे पन्नास ग्रॅम ते एक किलोची पॅकिंग केली जाते. यावर आत्मा अंतर्गत स्थापन श्री रायरेश्वर सेंद्रिय शेती गटाचे लेबल लावून ती विक्रीसाठी उपलब्ध करण्यात येते.
पर्यायी पीक करण्यासाठी लोकांना उपलब्ध नव्हती. यानंतर आम्ही काय केलं, आमच्या कृषी विभागाच्या आत्म्या योजनेअंतर्गत आम्ही या भागातले जे इच्छुक शेतकरी आहेत त्यांची काही ठिकाणी सहल नेली, काही ते दौरे केले, त्यांना प्रशिक्षण दिलं. मग त्यामध्ये त्यांना हळद पिकासारखे एक पीक चांगलं जाणवलं. अशा प्रकारे उत्पादन, त्याचं प्रक्रिया आणि त्याचं मार्केटिंग अशा तिन्ही पद्धतीने ह्या गटाला आम्ही चांगलं सक्षम केलेलं आहे. या यामुळं आणि त्यांना काय झालं, गावातले गावातच आत्ता कुक म्हणजे जे शिजवण्याचं यंत्र मिळालं, कुकर मिळालं, त्याचे मी पावडर करण्याची मशीन, त्याच्यानंतर वजन करून पॅकिंग करणे ही गावातच उपलब्ध झाल्यामुळे त्यांची जी इतर ठिकाणी जाण्याची ही होती ते कष्ट कमी झालं आणि त्यामुळे त्यांचा नफा वाढण्यास निश्चित मदत झाली.